राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निवडणूक तोंडावर आणि सरकारने काही मोठे निर्णय घेतलेले आहेत. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरण करण्याचा निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा तिसरा अहवाल देखील स्वीकारण्यात आलेला आहे. कोतवालांच्या मानधनात 10% वाढ करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. अनुकंपा धोरणाची अंमलबजावणी करण्यासंदर्भातील निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. ग्राम रोजगार सेवकांना आता दरमहा 8,000 रुपये मानधन देण्यासंदर्भातील निर्णय देखील या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर देशी गायींच्या पालनपोषणासाठी अनुदान योजना राबवण्यात येणार असल्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. कॅबिनेट बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. विधानसभा निवडणूक ही डोळ्यासमोर ठेवून काही मोठे निर्णय राज्य सरकारनं आज घेतलेले आहेत. यामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरित केलं जात आहे. त्याचबरोबर माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा अहवाल हा देखील स्वीकारण्यात आलेला आहे. मराठा आरक्षणासंदर्भातील हा दुसरा अहवाल राज्य सरकारनं स्वीकारलेला आहे. त्याचप्रमाणे कोतवालांच्या मानधनामध्ये 10% वाढ करण्याचा निर्णय देखील आजच्या या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. ग्राम रोजगार सेवकांना मानधन वाढवण्यासंदर्भातील किंवा 8,000 रुपये मानधन देण्यासंदर्भातील निर्णय देखील आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. याबरोबरच देसी गायींच्या पालनपोषणासाठी अनुदान देण्यासंदर्भातील नवी योजना लागू करण्यासंदर्भातील निर्णय देखील राज्य सरकारनं आज घेतला आहे.